पांझरा कान सहकारी साखर कारखाना मोडीत काढणाऱ्यांना विरोध आणि जल्लोषात सुरू करणारे बबनराव गायकवाड साहेबांचे मनापासून स्वागत, अशा शब्दसुमनांनी आजची बैठक संपन्न झाली. साक्री तालुक्याची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या पांझरा कान सहकारी साखर कारखाना सुरू करण्याबाबत आज शेतकरी संघटनेसह विविध संघटनांच्या उपस्थितीत डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक नवापूर रस्त्यावरील नाबू छात्रालयाच्या जे यू ठाकरे सामाजिक सभागृहात संपन्न झाली. बैठकीत विविध पदाधिकाऱ्यांनी आपापली भूमिका मांडली. कॉम्रेड सुभाषदादा काकुस्ते यांनी मागील संघर्षाबाबत माहिती सादर केली. आजच्या दिनी वीस मार्च रोजीच पांझरा कान सहकारी साखर कारखान्यातून पहिला हंगाम निघाला होता आणि आज कारखाना सुरू करण्यासाठीची बैठक देखील वीस मार्च रोजी आयोजित करण्यात आली. आजचा दिवस आनंदाचा दिवस आहे, असे मत कॉम्रेड सुभाषदादा काकुस्ते यांनी मांडले. रावळगाव साखर कारखान्याचे चेअरमन तथा कार्यकारी संचालक व संस्थापक बबनराव गायकवाड यांनी पांझरा कान सहकारी साखर कारखाना सुरू करण्याचा विडा उचललाय. लवकरच पांझरा कान साखर कारखान्याची चिमणी पेटणार आहे व साक्री तालुक्याला सुगीचे दिवस येणार आहेत. शेतकरी बांधव व विविध संघटनांनी साथ मिळाली तर लवकरच पांझरा साखर कारखाना सुरू करून दाखवू, असे परखड मत गायकवाड यांनी मांडले. कारखाना सुरू करण्यासाठी काहीही सहकार्य लागेल त्यासाठी आमदार ताई कटिबद्ध आहेत, असे मत डॉक्टर तुळशीराम गावित यांनी मांडले. यंदा कारखाना सुरू करण्यासाठी सर्व संघटनेने पुढाकार घेतलाय. उद्योगपती बबनराव गायकवाड यांनी देखील बिकट परिस्थितीत फुले विकून आपल्या कुटुंबाची पोटाची खळगी भरली आहे. फूल विक्रेता ते साखर कारखान्याचा मालकपर्यंतचा प्रवास गाठलाय. अशा उद्योगपतीच्या हातात आपला पांझरा कारखाना सुरू करण्याचा योग लवकरच येणार आहे, अशी प्रतिक्रिया आजच्या बैठकीतून मिळून आली. यावेळी चेअरमन बबनराव गायकवाड, संचालक कुंदन चव्हाण, तज्ज्ञ संचालक विकास मंत्रे, संचालक भरत टिळेकर, संचालक रवींद्र चरवड, जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, कॉम्रेडचे किशोर ढमाले, कॉम्रेड सुभाषदादा काकुस्ते, कामगार नेते अशोक भामरे, उत्तम बापू देसले, सरपंच अजय सोनवणे, गोकुळ परदेशी, शेतकरी संघटना व विविध संघटनांचे पदाधिकारी आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य नरेंद्र तोरवणे यांनी केले. Media Live साठी रफिक शेख, साक्री धुळे. पांझरा कान सहकारी.
पंधरा मिनिटं का असेना वेळ करून आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा नमस्कार करतो. आपण सगळे उपस्थित झाल्याबद्दल आपलं सगळ्यांना धन्यवाद देतो, आभार मानतो.
विशेषतः या कारखान्याच्या संदर्भात गायकवाड साहेब, आम्ही जानेवारी वीस पासून पहिल्यांदा या सर्व उपस्थितांचं मी आभार आणि त्यांना धन्यवाद एवढ्यासाठी देईन की या तालुक्याला आमदार निवडून देताना अपक्ष आमदार पहिल्यांदा या सगळ्यांनी निवडून दिलेले आहे आणि त्यांचे सगळे शिल्पकार, मानकरी ही सगळी मंडळी आहे. आणि म्हणून आमचं उभयतांचं कर्तव्य या तालुक्यासाठी नव्हे या जिल्ह्यासाठी आमच्या परीने जे जे करता येईल म्हणून हा कारखाना चालू व्हावा अशी प्रांजळ इच्छा मनापासून आम्हा उभयतांची. आणि म्हणून पहिले तर कोविडमध्ये जरी असलो तरी आम्ही दोन वर्ष शक्यतो हे आम्ही सगळ्या गाठीभेटी घेत राहिलो. तेव्हाचे मुख्यमंत्री ठाकरे साहेब, तेव्हाचे मंत्री महोदय आयुक्त साहेब गायकवाड आहेत, बँकेचे जे प्रशासक आहेत अनासपुरे साहेब, त्यांना आम्ही आतापर्यंत कमीत कमी बारा ते पंधरा वेळेला मिटिंगा घेऊन वारंवार विनंती केली, वारंवार पत्र दिलं. एक वेळेला आम्ही दोनदा तीनदा हे सगळं शिष्टमंडळ बँकेत जाऊन आलो, बँकेला समजावलं, विनंती केली. सगळ्या गोष्टी ह्या करत असताना प्रयत्न अथांग म्हणजे सगळ्यांनी खूप प्रयत्न केले, परंतु शेवटी कुठं ना कुठेतरी काही अडचणी येत गेल्या. आता चौथ्यांदा टेंडर काढलं होतं साहेब, बरोबर ना? चौथ्यांदा काढलं, पण तरी देखील आपल्याला ज्या पद्धतीने यश यायला पाहिजे तर तिथे आम्हीच कुठेतरी कमी पडलो असं आम्हाला वाटायला लागलं. आणि म्हणून खरोखर मी आपल्याला या ठिकाणी हे सर्वांसमोर आपलं अभिनंदन करेल, आपल्याला शुभेच्छा पण देईन. निश्चितपणे.
पगाराकरता हा जेव्हा कामगार नोकऱ्या टिकाव्या म्हणून त्यावेळेला आम्ही आंदोलन केलं की आम्ही असं म्हणत होतो की एक वेळ हा चालू प्रकल्प जर बंद पडला हा पुन्हा नव्याने सुरू होणार नाही. ही आमची त्यावेळी स्वच्छ भूमिका होती. त्यावेळी आमचे आरोप झाले, आम्ही सहन केले. नंतरच्या काळामध्ये कारखाना बंद पडला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपणच महाराष्ट्रामध्ये पहिला प्रयोग करणारे लोक आपण आहोत की कारखाना अवसायनात काढला तो मोडीत काढायचा असं जे एकूण सगळं समज होता. आपण पहिल्यांदा महाराष्ट्राला सांगितलं की अवसायनात कारखाना काढला तर तो मोडीतच काढायचा असा अर्थ होत नाही, त्याचं पुनरुज्जीवन सुद्धा करता येऊ शकतं. कसं करता येईल या संबंधात आपण एक मोठं पुस्तक छापलं, सरकारला दिलं. सरकारने वन मॅन कमिशन नेमलं. सोनपराते नावाचे अधिकारी होते साखर, त्यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती नेमली. तिने रिपोर्ट दिला सरकारला की साक्री तालुका साखर कामगार युनियनने जो प्रस्ताव दिलेला आहे हा फिजिबल, योग्य आहे. आणि मग पहिला प्रयोग म्हणून पांझरा कान कारखाना भाडेपट्ट्याने दिला. दिलीप भांबरे आपल्या तालुक्याचे सुपुत्र, त्यांची सिस्टम इंडिया नावाची कंपनी, त्याला पहिल्यांदा हा कारखाना दिला.
करार झाला साखर आयुक्तांकडे आणि एम एस सी बँकेने एन ओ सी द्यायला लागला. दिलीप बांगरचे पंचवीस तीस लाख रुपये खर्च केले वाया. तर दुसऱ्यांदा बँकेने पुढाकार घेतला आणि हा कारखाना विकून टाकला साडेबारा कोटी, फक्त साडेबारा कोटी. कोणाला दिला? शेवटं कोणीही सांगत होतं की ज्याचा इथं.